मी मधुरा. मला आशिष सरांचा रेफरन्स माझ्या मावस जावेने दिलेला. माझी ट्रीटमेंट आधी दुसऱ्या डॉक्टरांकडे चालू होती, तर ती 4 ते 5, 4 वर्ष मी घेतली, पण आम्हाला तिथे असं जास्त काही रिस्पॉन्स चांगला मिळाला नाही, त्याच्यामुळे आम्ही ती स्विच केली. मला मावस जावेने सरांबद्दल सांगितलं होतं की त्यांच्याकडे एकदा जाऊन बघा तुम्ही, त्यांच्याशी बोलून बघा, रिपोर्ट वगैरे दाखवून बघा. तर आम्ही सरांकडे आलो, माझे जुने रिपोर्ट्स दाखवले त्यांना. सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आम्हाला. सगळे रिपोर्ट्स वगैरे बघून माझे काय प्रॉब्लेम होते ते सगळं सांगितलं नीट. मग तिथून पुढे आम्ही सरांकडे ट्रीटमेंट चालू केली. सरांनी मला थायरॉईड सांगितलेलं, थायरॉईडच्या TPO antibodies जास्त आहेत असं पण सांगितलेलं आणि त्याच्यावरती मग ट्रीटमेंट चालू केली, गोळ्या, इंजेक्शन वगैरे. आणि मला शुगर लेवल पण माझी बॉर्डर लाईनला होती, तर त्याच्यासाठी पण मेडिसिन चालू केले. तर ते कंट्रोलमध्ये आल्यावर मग आम्हाला IVF सुचवलं होतं सरांनी की IVFच करावं लागेल.
माझं नाव निखिल. 4 वर्ष झालं आम्ही ट्रीटमेंट घेत होतो, पण कुठंच काही एक्सपिरियन्स असं पाहिजे तसं भेटला नाही. पण इकडं आल्यावर कॉन्फिडन्स लेवल इतका वाढला सरांमुळं की आत्तापर्यंत इथं आलं कधी असं टेन्शनमध्ये बसावंच लागलं नाही. सरांनी खूप म्हणजे मेन म्हणजे बाकीच्या ठिकाणी सरांसंग बोलतं, कोणत्या डॉक्टरसंग बोलता येत नाही. इथं प्रत्येक वेळेस आलं की डॉक्टर बोलून घेतात केबिनमध्ये आणि आमच्या संग बोलतात. म्हणजे प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल माहिती प्रत्येकाची, प्रत्येक पेशंटची देतात. इथं आल्यापासून सरांनी कॉन्फिडन्स लेवल इतका वाढवला आमचा की म्हणजे टेन्शन कोणतंच राहिलं नाही. आता 4 महिने झाले आम्ही ट्रीटमेंट घेतो आहे. IVFची ट्रीटमेंट घेतल्यानंतर आत्ताच आम्हाला एक सॅटिस्फॅक्स झालेलं आहे पूर्ण. आज प्रेग्नंट पण राहिलेली आहे ती. त्यामुळं सरांचे पण खूप खूप आभार. मूल वगैरे होत नसेल तर त्यांनी या डॉक्टरांचा नक्कीच सल्ला घ्यावा. म्हणजे बाकीचे डॉक्टर 100% पण गॅरंटी देत नाही, पण आशिष सरांनी आम्हाला सांगितलं 200% गॅरंटी आशिष सरांनी दिली. त्यामुळं आमचा कॉन्फिडन्स लेवल एकदम हाय झाला. म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित होत गेल्या इथं आल्यापासून. अजिबात कोणत्या प्रकारचं टेन्शन राहिलं नाही. त्यामुळे बाकीच्यांनी पण मी तर म्हणतो इथे येऊन एकदा ट्रीटमेंट चालू करावी, तुम्हाला नक्कीच 200% रिझल्ट नक्कीच भेटेल या आशा किरण हॉस्पिटलमध्ये.